जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, sohaminfoseva YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या भरतीबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास नम्र विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट स्वरूपात नोंदवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर माहितीपूरक वाटला तर आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर नक्की करा. मित्रांनो, महिला व बालकल्याण विकास विभागामार्फत अंगणवाडी सेविका व मदतनीसांची बंपर भरती घेण्यात येणार आहे आणि त्याबाबतची माहितीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या भरतीबाबतची माहिती आपण स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता. महिला व बालविकास विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार एकूण 18,882 पदांची भरती घेण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती घेण्याबाबतचा निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी मंत्रालयातील दालनात झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीमध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र शासन एकूण 70,000 पदांची भरती घेणार आहे. महिला व बालविकास विभागातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची भरती घेण्याचा निर्णय महिला व बालविकास विभागाने घेतला आहे. तसेच 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती घेण्यात येणार असून ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याची जी काही खबरदारी आहे, ही खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची भरती प्रक्रियाही लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मित्रांनो, या भरतीबाबतची ही जी माहिती आहे, महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीजी तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटहून दिलेली आहे. तर मित्रांनो, या भरतीबाबतचे जे काही पुढील अपडेट असतील ते आपणापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये दिलेली जी माहिती आहे ती आपणास जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहितीचा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, ही जी माहिती आहे जर आपणास खरंच माहितीपूर्वक वाटली असेल तर आपले जे काही मित्र नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. लवकरच या भरतीबाबतची जी पुढील प्रक्रिया आहे त्याबाबतचा व्हिडिओ आपणापर्यंत आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा म्हणतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.